पुन्हा एकदा पोलीस संशयाच्या भोवऱ्यात. बलात्कार आरोपी विशाल गवळी याची आत्महत्या नसून अक्षय शिंदेसारखे त्याला संपवले असा आरोप विशाल गवळीच्या वकिलांनी जेल प्रशासनावर केला आहे. अक्षय शिंदे एन्काउंटरवरून उच्च न्यायालयाचे पोलिसांवर ताशेरे असतानाच त्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. विशाल गवळीबाबतीत पोलीस काही दगाफटका करतील असा संशय होता. तसेच पत्र व पोलीस संरक्षण मिळावे अशी मागणी विशालच्या वकिलांनी केली होती. मात्र जेल प्रशासनाने त्यावर काहीच उत्तर दिले नाही. याबाबत सर्व माहिती घेऊन पोलिसांविरोधात तक्रार करायची तयारी विशालच्या वकिलांनी केली असल्याचे माध्यमांना सांगितले. तर पीडित मुलीचे वडील झाला प्रकार नैसर्गिक न्याय असल्याचे सांगून आम्ही समाधानी आहोत असे सांगितले. आरोपींना जर असेच मारायचे असेल तर मग फास्ट ट्रॅक कोर्ट, पोलीस तपास या बाबींना काही अर्थ उरलेला नसून खुनी, बलात्कारी, दहशतवादी यांना पकडून उद्या सामान्य नागरिक जनतेच्या मनातील शिक्षा भर चौकात देतील असे चित्र आज दिसत आहे. पोलिसांनी दोन्ही प्रकारचे आत्मपरीक्षण करण्याची नितांत गरज आहे.
नराधम ने जो हमने हमारे दीदी के साथ में जो उसने घिनौनी हरकत किया था, वो तो हम कोर्ट में केस लड़ ही रहे थे और शासन प्रशासन और मुख्यमंत्री साहब देवेंद्र फडणवीस साहब का बहुत आभार व्यक्त करता हूँ मैं, और माननीय श्री एकनाथ जी शिंदे साहब का आभार व्यक्त करता हूँ। वैसे हमारे श्री श्रीकांत शिंदे खासदार साहब और परिवहन मंडल 3 के अतुल झेंडे साहब की टीम और ACP घेटे साहब और कोलसेवाड़ी पुलिस स्टेशन गणेश नायदे, इन्होंने बहुत हमको सहकार किया, बहुत सपोर्ट किया और प्रशासन ने बहुत अच्छा काम किया। और ये इसको जो हुआ है इसके साथ में ऐसे और किसी की बेटी और किसी की लड़की हर एक और ये सब भगवान का सब इसको दंड है, बाकी और किसी का दोषी नहीं, सब भगवान का दंडित है। जैसे को तैसा होता है, जैसे कि तैसा साथ में हुआ है उसके।
उसके दो भाई जो है उनको तड़ी पार किया है, उनको और सज़ा मिलनी चाहिए क्या?
उनको वो भी गुंडे हैं, 324 का कलम है उनके ऊपर, वो भी इधर दहशत निर्माण करने का वो भी बहुत प्रयत्न करते हैं और वो भी सामान, हथियार, औजार पब्लिक उनसे भी ये है। और हमारे साथ में
आत्महत्या करने के बाद विशाल के तुम्हें किसी की तरह का डर है अभी फिलहाल?
डर बोले तो उनके जो भाई है और उनके जो पिताजी है, जो उनके कुटुंब है, ये सब कुछ करवा सकते हैं और हल्ला विल्ला ये इनका ही काम है, ऐसे लोग का ही काम है। आज हमारी बेटी गई है, हमारी बेटी तो वापस नहीं आने वाली है ना। हमारी 12 साल की बच्ची ने क्या बिगाड़ा था, क्या किया था?
आत्महत्या करने के बाद आपको लगता है कि आपको कहीं ना कहीं न्याय मिला है?
हमको न्याय प्रशासन और सरकार ने हमको न्याय दिलाया है, हम उनके बहुत बहुत धन्य आभार व्यक्त करता हूँ।
बहिणीने मला कॉल केला होता, कारण 7:30 7च्या आसपास कॉल केला. त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं की सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे.
हं.
खरं खरं काय अजून कळणार नाही जोपर्यंत मी तिथे जात नाही.
हं.
आता मी निघतोय, तळोजा जेललाच चाललो आहे.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला, मला 100% संशय पोलीस यंत्रणेने मारलं आहे त्याला जेल अथॉरिटी, कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची PC चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काय एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
मारला त्याने. आणि हं. हं.
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली.
या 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 दरम्यान तुम्हाला तुम्ही अक्षयशी याचा विशाल गवळीशी भेटला, काय सांगितलं त्यांनी?
विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या 20-25 दिवसाआधी भेटलो होतो, जेलला व्हिजिट घेतली त्याची.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे, पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी आहे सर माझ्या, आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झालं आहे काय नाही एक्झॅक्ट, आणि त्याच्यानंतर मग जे ह्याला सर्वस्वी जबाबदार जेल अथॉरिटीच आहे.
Sir bite madam, bite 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 bite.
प्रसारमाध्यमातून सकाळीच कळालेलं आहे की कल्याण पूर्वेत काही महिन्यापूर्वी जो एक 10 वर्षाच्या चिमुकलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आली होती, त्या प्रकरणातला मुख्य आरोपी नराधम विशाल गवळी यांनी तळोजा जेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. खऱ्या अर्थाने हे त्या मुलीला या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. त्याचबरोबर कल्याण पूर्वेत या परिसरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लेकीबाळींचा जो सर्वात मोठा शत्रू आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. ती हत्या आहे की आत्महत्या आहे ते तपासाचा विषय आहे, परंतु या ठिकाणी न्याय हे झालेला आहे. लहानपणापासून आम्ही ऐकत आलो आहे की कर्माची फळं देव देत असतो, परंतु आज प्रत्यक्षात या ठिकाणी अनुभवायला मिळालेला आहे.
खरं तर ज्या पद्धतीने त्या मुलीचं अतिशय अत्याचार करून निर्घृणपणे त्याने हत्या केली, त्या नराधमाने फाशी घेतली असं कळतं आहे. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये आमचं कोणत्याही प्रकारचं समाधान झालेलं नाही. जर त्याला शासनाने ज्या पद्धतीने त्या मुलीवरती अत्याचार झाले तशाच पद्धतीने जर त्याला क्रूरपणे त्याला 3 महिन्याच्या आत त्याच्यावरती ट्रायलवर घेऊन त्याला जर भर चौकात जर फाशी दिली असती तर खरोखर समाधान पण झालं असतं आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले जे असे नराधम आहेत त्यांनी असं कृत्य करताना त्यांना धाक बसला असता. त्यामुळे कुठेतरी विशाल गवळीने आत्महत्या जी केली आहे त्या गोष्टीला घेऊन आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आनंद नाही आहे.
NEWS SHAHIचा आणखीन एक बेधडक रिपोर्ट संपादक अनिल कुमार उबाळे यांच्या माध्यमातून.